जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांच्या खात्यात 2024 खरीप सोयाबीन, तूर, मूग, उडीद या पिकाचा विमा शेतकऱ्यांच्या खात्यात पडण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना अशी भावना आहे की आपल्या खात्यात विमा आला नाही, तर हा विमा कशा प्रकारे चेक करायचा? जर या शोधात जर व्हिडिओ पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण आपल्या PMFBY म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना या साईटवरून आपण आपला पिक विमा आपल्या खात्यात वितरित झाला किंवा नाही हे कसे पाहायचे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला मोबाईलवर क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचे आणि सर्चमध्ये PMFBY अशा प्रकारे टाईप करून सर्च करून घ्या आणि आपल्या मोबाईलचे 3 डॉटवर क्लिक करा आणि येथे डेस्कटॉप साईट यावर क्लिक करून घ्या आणि आपल्याला सर्वप्रथम येथे दिसणाऱ्या PMFBY या साईटवर क्लिक करा. क्लिक करून घ्या. अशा प्रकारे डॅशबोर्ड आपल्याला ओपन होईल. तर आपल्याला मित्रांनो येथे फार्मर कॉर्नर या बटनवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे येथे आपल्याला फार्मर ॲप्लिकेशन यावर दिसेल. तर आपल्याला लॉग इन फॉर फार्मर यावर क्लिक करून घ्या. येथे आपल्याला सर्वप्रथम मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. येथे मोबाईल नंबर टाकून घ्या. आपला मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली कॅप्चर कोड टाकून घ्या आणि रिक्वेस्ट फॉर OTP यावर क्लिक करा. केल्याच्या नंतर आपल्याला सेकंड ऑप्शन म्हणजेच एंटर your Aadhaar number, येथे आपल्याला आपले आधार नंबर टाकून घ्यायचे आणि कॅप्चर कोड टाकून घ्या बरोबर आणि रिक्वेस्ट फॉर OTP यावर क्लिक करा. आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP इथे टाकून घ्या आणि सबमिट बटनवर क्लिक करा. आपण सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला आपले फार्मर नेम, रिलेटिव्ह नेम, आपला मोबाईल नंबर, आपल्या बँकेचे खाते, आपला आधार नंबरचे शेवटचे 4 डिजिट, आपली फार्मर ID अशा प्रकारे दाखवेल. तर मित्रांनो, आपल्याला 2024चा विमा पाहायचा आहे, त्यामुळे इथं 2024 निवड करा आणि आपल्याला खरीपचा विमा पाहिजे म्हणजे सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या पाहिजे असेल तर खरीप करा आणि गव्हाचा जर विमा पाहायचा असेल तर रब्बी करा. आपण खरीप करून घेऊया. तर आपल्याला असे इथे टोटल क्लेम पेड आपल्याला यावर क्लिक करायचे.
तर आपल्याला वर इथे दाखवेल आपल्याला किती दोनदा आला विमा, तर आपल्याला वर दाखवेल. लोकलाइजचा आपल्याला किती आला तो विमा दाखवेल आणि आपल्याला मिड टर्मचा किती विमा आला तो आपल्याला येथे दाखवेल. तर आपण अशा प्रकारे घर बसल्या आपल्याला विमा आला किंवा नाही हे पाहू शकतो. तर अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा मित्रांनो. आणि येथे व्हिडिओला थांबूया. जय हिंद.